आमदार सुरेश भोळे यांच्यामार्फत जळगाव शहरातील 2400 नागरिकांना मोफत काशी आणि अयोध्या यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जळगावचे आमदार सुरेश भोळे व जळगावच्या माजी महापौर सौ सीमा भोळे यांच्यामार्फत शहरातील भाविक भक्तांसाठी अयोध्या काशी मोफत रेल्वेचं आयोजन करण्यात आलं असता, आज मंत्री गिरीश महाजन व केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी सदर गाडीस हिरवा झेंडा दाखवून जळगाव रेल्वे स्टेशन येथून भाविकांना रवाना केलं. यात्रेच्या उद्घाटनावेळी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, खासदार स्मिता वाघ, राज्य महिला उपाध्यक्षा केतकी पाटील तसेच भाजपचे जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी यावेळी उपस्थित होते.
जळगाव शहराचे लाडके आमदार राजूमामा भोळे यांनी अयोध्या काशी यात्रेचं आयोजन केलं. जळगाव शहरातील बरेच मुली, महिला, माणसं अशांना घेऊन ही यात्रेचं आयोजन झालेलं आहे आणि मामांनी खूप छान अशी आमची सोय केलेली आहे. सकाळच्या नाश्त्यापासून, मेडिसिन पासून सगळ्या गोष्टीची खूप छान प्रकारे सोय आहे. स्वच्छता पण चांगली आहे आणि आम्ही मनापासून सगळ्यांच्या वतीने मी मनापासून मामांचे खूप आभार व्यक्त करते की त्यांच्यामुळे ही यात्रा घडवली जात आहे.
धन्यवाद. जळगाव शहराचे राजूमामा भोळे यांनी जळगाव शहरातून सर्व भाविक भक्तांना इतकं छान नियोजन केलेलं आहे की सर्व भाविक भक्त इतकं आनंदाने आणि इतकं छान वातावरणामध्ये खूप म्हणजे सगळे खुश आहेत. कारण की जे असे गरीब भाविक आहेत की ते जाऊ शकत नव्हते, रामाच्या आज दर्शनाला जाऊ शकत नव्हते, ते आज चांगल्या म्हणजे चांगला आज आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि मामांच्या कृपेने आज आम्ही सर्व एकत्र जातोय.
हो, रेडी. हो. राजूमामा आम्हाला घेऊन चालले, आम्हाला एकदम भरपूर आनंद आणि उत्साहाने जात आहे. वेळोवेळी राजूमामा व त्यांचे सेवेकरी हजर असतात आमच्या सेवेला. डॉक्टर, पाण्याच्या बिसलरी, नाश्ता सर्व काही वेळेवर राजूमामा रात्री सकाळी आम्हाला भेटायला येऊन गेले. आमची विचारपूस केली. सर्वांना व्यवस्थित जिथल्या तिथे सीट वगैरे आहे का नाही, तुम्हाला नाश्ता मिळाला का नाही, आमची सर्व विचारपूस करत आहे. आम्हाला वेळेवर कुठे जायचं आहे, कसं राहायचं आहे याची माहिती देत आहे. आमची सर्व परिपूर्ण काळजी घेत आहे आणि आम्हाला घरच्यापेक्षाही इथे आनंद होत आहे.